वायंगणी समुद्रकिनाऱ्यावर घरट्यामधून बाहेर आलेल्या 201 दुर्मिळ ऑलिव्ह रिडले समुद्र कासवाच्या पिल्लांना आज सुरक्षितरित्या समुद्राच्या पाण्यात नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान देण्यात आलं. वायंगणी समुद्र किनाऱ्यावर सांगलीचे जिल्हाधिकारी, वनविभागाचे RFO Sandeep कुंभार, वनरक्षक सावळा कांबळे, सूर्यकांत सावंत, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राध्यापक VP Nandgirikar, Ravi Shirsat कुटुंबीय, श्रीधुरी कासवमित्र संतोष साळगावकर, सुहास तोरसकर, सूरज तोरसकर, घनश्याम तोरसकर तसेच संकल्प भालचंद्र, संजय, राहुल मांजरेकर, पर्यटक आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत या पिलांना समुद्राच्या पाण्यात सोडण्याचा हा कार्यक्रम करण्यात आला. किनाऱ्यावरील वाळूमध्ये छोट्याशा पावलांनी हळूहळू पुढे सरकणारी आणि समुद्राच्या पाण्यावर तरंगत पुढे जाणारी ही कासवाची लहान लहान पिल्लं पर्यटकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ले.
काढतात.